नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना 28 छातीच्या मापाची पेपर कटिंग म्हणजे कटोरी आणि प्रिन्स कटिंग मी तुम्हाला एकत्र दाखवणार आहे. तर बघा, तुम्हाला दोन्ही पॅटर्न घेण्याची गरज नाही. तुम्ही जर व्हिडिओ बघितला, संपूर्ण बघितला तर तुमच्या लगेच लक्षात येईल कसं पॅटर्न काढायचं. तर बघा, अगोदर आहे ना 28 छातीचं संपूर्ण माप मी तुम्हाला सांगते. तर 28 छाती पूर्ण उंची 12.5ची घ्यायची. 28 छातीचा चौथा भाग निघतो 7, 7मध्ये 2 इंच मिळून 9ची छाती घ्यायची. कमर 28चा आहे तर मग 28 छातीचा कमर 6.5 इंच येतो, त्याच्यामध्ये 2 इंच मिळून 8.5चं घ्यायचं. आणि बाही 5-6 तुम्ही पाहिजे तेवढी घेऊ शकता. दंडघेर 9चा घ्यायचा, 5.5चा घ्यायचा, 5 5.5चा घ्यायचा, 4.5चा, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायची. आणि शोल्डर 5.5चा घ्यायचा, मुंडा 11चा आहे. पुढचा गळा तुम्ही, पुढचा मागचा गळा तुम्ही तुमच्या मापानुसार किंवा कस्टमरच्या म्हणण्यानुसार घेऊ शकता. तर बघा, सर्वात अगोदर आहे ना डबल घडीचा, डबल फोल्ड घडीचा पेपर घ्यायचा, कार्डशीट पेपर घ्यायचा. आता पूर्ण उंची आहे ही 12ची, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून 12.5ची घ्यायची उंची. 2 इंच नेहमी प्रत्येक पॅटर्नला तुम्ही म्हणजे प्रत्येक जो पॅटर्न काढायचा असेल त्याला तुम्ही पुढं आहे ना 2 इंच जागा सोडून आणि नंतर बाकीचा माप तुम्ही पुढं काढायचा. तर बघा, इथं 2.5 2 इंचावरती टिकमार करायची आणि 3 इंचावरती, कारण आहे ना शोल्डर आपण 5चाच घेणार आहोत. हा प्रॉपरली आणि एकदम परफेक्ट माप आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर हाच माप बघून तुम्ही इतर माप पण काढू शकणार, फक्त तुम्हाला प्रॉब्लेम येईल तो शोल्डरचा. तर शोल्डरचा माप हा प्रत्येक मापाला थोडा थोडा चेंज होत असतो. तर बघा, 5.5चा जरी शोल्डर घेतला तरी उतरणार म्हणजे चालतो, पण जर शोल्डर उतरत असेल तर तुम्ही 5चाच घ्या, 2 इंचाचा गळा घ्या आणि 3 इंचावर टिकमार करा. तर इथं 28 छातीचा चौथा भाग कितीचा निघतो, 7चा, त्याच्यामध्ये 2 इंच मिळून आपल्याला 9ची घ्यायची. जर तुम्हाला 2 इंच जास्त वाटत असेल तर तुम्ही 1.5 इंचच घेतली तरी चालेल. तर बघा, इथं आता कमरेचा भाग आहे 6.5, 28ची कमरेचा भाग 6.5 इंच, म्हणजे त्याच्यामध्ये 1.5-2 इंच मिळून तुम्ही 8.5 इंचचा कमर घ्यायचा. जर 2 इंचाचा तुम्हाला जास्त वाटला तर तुम्ही 1.5 इंचाचाच घ्या, म्हणजे तुम्हाला जर टिपा मारावा जास्त म्हणजे लागतील त्याच्यामुळं. मग आता इथं 1.5 इंचावरती टिकमार करून घ्यायची मागच्या पुढच्या गळ्याची. हा मुंड्याचा आकार आहे, मुंडा आपण 5 वरतीच घेतलेला आहे. आणि इथं 1 इंचावरती टिकमार करायची हो, कारण खाली आपल्याला थोडासा स्पेस सोडायचा आहे. आणि इथं अडीच नाहीतर मग 3 इंचावरती टिकमार करायची. आणि इथं 4 इंचापासून लक्ष ठेवा, 4 इंचापासून इथं 3 इंचावरती टिकमार करायची. हे झाले आपले महत्त्वाचे पॉईंट कटोरीसाठी. आता मी तुम्हाला प्रॉपरली कटोरी दाखवणार आहे. मी बरेचसे म्हणजे कटोरीचा भाग दाखवला आहे, त्याच्यात फक्त तुम्हाला चेंज करायचा आहे तो शोल्डर आणि मुंड्याचा. बाकीचा जो प्रत्येक छातीचा माप चौथा किती काढायचा किंवा दुसरा किती काढायचा तुमच्या लक्षातच आला असेल. आणि इथं आहे ना, इथं 0.75 इंच फक्त घ्यायची कटोरीसाठी. आणि इथं 3 इंचावरती टिक मार्क करायची. हा आपली क्रॉसपट्टी आहे 3 इंचावरती आणि थोडीशी 0.75 इंचावरती परत. तर बघा इथं कटोरी निघते, इथं माप घ्यायचं. आता इथे दिसत नाही, माझं कॅमेऱ्याची सेटिंग थोडीशी प्रॉब्लेम आलेला आहे. 4 इंचाची कटोरी घ्यायची समोरची आणि मग आहे ते डॉट, हे बघा असा आकार देऊन घ्यायचा आणि इथं आहे त्या डॉटवर इथं असा आकार देता आणायचा. आता इथं 2.5 इंचाचा अगोदर माप घ्यायचा इथं क्रॉसपट्टीचा आणि त्या क्रॉसपट्टीच्या आकारावर इथं लाईन मारून घ्यायची व्यवस्थित. ती लाईन मारल्यानंतर ज्या कटोरीचा आहे ना तो कटोरीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा व्यवस्थित. तर कटोरीचा मध्ये सेंटर इथं 4 इंचावरती टिक मार केली का इथं, नंतर मग ती परत तिरकी येते कटोरी ही आपली प्रॉपरली निघते. मग इथं 0.75 इंच सोडून वरती तिरकी रेस मारून घ्यायची आणि मध्ये सेंटर काढायचं. मध्ये सेंटर 3 वरती निघतो, कटोरी 6ची निघते आणि इथं 1.5 इंचावरती टिक मार करायची. प्रॉपरली कटोरी आपली निघली व्यवस्थित. आणि ही 28 छातीचं माप आहे. आणि तुम्हाला जर कटोरी छोटी वाटली तर तुम्ही इथं थोडीशी वाढवून घ्यायची, इथं किंचितची 0.75 इंचाची, म्हणजे मग ती शिलाईमध्ये जाईल. आणि त्याच्यानंतर मग कटिंग करून घ्यायची. कटिंग करताना अगोदर आपला जो समोरचा भाग आहे ना तोच प्रॉपरली कट करून घ्यायचा, पाठीमागचा भाग नंतरून कट करायचा. इथं ही बघा, इथं 3.5ची, इथं 1.5 इंच घ्यायचा. तुमच्या लक्षात आलं का, नसेल आलं तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला परत नवीन सविस्तर सांगेल. हे बघा 4.5 इंचचे आणि कट करताना असं माझ्या पद्धतीने कट करायचं. अगोदर हा भाग कट करून घ्यायचा. तर इथं कैचीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, छोटी कैचीमुळे जमत नाही. तर हा भाग प्रॉपरली कट करून घ्यायचा व्यवस्थित साईड बाय साईडने आणि नंतर मग आतमधचे पार्ट कट करायचे. तर इथं ही कटोरीपर्यंतच कट करायचा. बघू शकता प्रॉपरली कट, म्हणजे 2 इंच जर जागा सोडली ना तुम्ही प्रत्येक मापाला, नाही तरी तुम्ही जर 2 इंच जागा सोडली नाही तर तुम्ही कटोरी दीड इंच किंवा 1-1 इंच साईडनी वाढवताच, बरोबर आहे ना. मग ती न वाढवता तुम्ही प्रॉपरली कटोरीचा माप घेतला 2 इंच सोडून तर तुम्हाला डबल कटोरी काढायची गरज पडणार नाही आणि प्रॉपरली कटोरी निघते आणि एकदम परफेक्ट माप बसतो. आता मी ह्याच मापावरती बरेचसे ब्लाऊज शिवते. तर एका ताईची कमेंट पण होती 28 छातीच्या मापाचं ब्लाऊज कटिंग व्यवस्थित दाखवा. मी बरेचसे कटिंग टाकलेली आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करा ताई, म्हणजे त्यांची रिक्वेस्ट होती. आणि 28 छातीच्या मापाचे मी भरपूर ब्लाऊज शिवले आहेत, पण मग त्यांचं म्हणणं असं होतं की घालून दाखवा. तर बरेचसे कस्टमर आता इथं खेड्यातले असतात, घालून दाखवायला शक्यतो कोणी ऐकत नाही. पण ब्लाऊज हे माझे प्रॉपरली आणि परफेक्ट बसतात. ब्लाऊज बसण्याचं कारण म्हणजे असं तुम्ही माप जरी हा घेतला, तुम्ही जी 1.5 ते 2 इंच वाढवा घेतलेली आहे, पण तुम्हाला परफेक्ट कटिंग ही म्हणजे परफेक्ट फिटिंग करायची आहे. तर बघा हा वरचा साईडचा अगोदर ही कटिंग करून घ्यायची व्यवस्थित आणि नंतरून मग पाठीचा भाग काढायचा आणि तुम्हाला फक्त वेगळी काढायची आहे ती क्रॉसपट्टी, एवढं लक्षात ठेवायचे. आणि क्रॉसपट्टी ही खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे कशी काढायची. तर हे बघा आता प्रॉपरली आपली कटोरी निघलेली आहे. आता आपला राहिलेला आहे तो फक्त पाठीचा भाग. तर पाठीचा भाग अगोदर आखून घ्यायचा आहे त्याच याच्यावरती. आणि तुम्हाला गळा पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही छोटा मोठा 6चा 9चा 8चा पाहिजे कस्टमरनी सांगितलं तेवढं तुम्ही गळ्याचं माप घेऊ शकता. गळ्याचं माप घेणं काही एवढं अवघड नाही, हाय तीच लाईन खाली मारायची आणि पाहिजे तसा आकार द्यायचा. तुम्हाला डिझाईनचा करायचा तर डिझाईनचा करू शकता तुम्ही. तर हा बघा असा गळ्याचा आकार घेऊन घ्यायचा.
हा आपला पाठीचा भाग निघाला. आणि मग तिथं लक्षात नाही राहिलं तर टाकून घ्यायचा. हा मुंड्याचा भाग आहे आणि हा पाठीमागचा गळा आहे, मग आपल्या लक्षात राहतं. आता गळा तुम्ही अशा प्रकारे आखून पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही घेऊ शकता. हा पाठीमागचे गळे. आणि आता आपलं दोन पार्ट झाले. आता आपले राहिली ती फक्त क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी आहे 9 इंचाची. इथं समोर 3 इंचाचा माप घ्यायचा. आता हे प्रॉपरली क्रॉसपट्टी इथं बसते 3 इंच आणि मागं 2.5 इंच. नाही लक्षात आलं तर पाठीमागच्या भागाचा माप घेऊन घ्यायचा आणि त्या मापानुसार क्रॉसपट्टी काढायची, तुम्हाला खूपच अवघड वाटलं तर. आता इथं 2.5 इंचावरती आणि समोर 3 इंचावरती अशा प्रकारे माप घ्यायचा आणि मग पाहिजे तशी लाईन मारून घ्यायची. ही झाली आपली क्रॉसपट्टी. आणि इथं 0.75 इंचावरती आकार देऊन क्रॉसपट्टीला थोडासा घेर आकार द्यायचा. अशा प्रकारे तुमची प्रॉपरली क्रॉसपट्टी निघते. हे बघा. आणि मग कट करून घ्यायचं. आणि ह्याच पाठीच्या भागावरून तुम्हाला म्हणजे प्रिन्सेस कटिंग मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. आणि जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असतील ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे याच्या पुढचे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी येईल. आता मी आजपासून आहे ना तुम्हाला पुढचं, आता आज 28चा तर उद्या एक दिवस आड मी तुम्हाला 30चा माप दाखवेल, म्हणजे बुधवारी तुम्हाला 30 छातीचा माप येईल. आता ह्याच पाठीच्या भागावरनं मी तुम्हाला प्रिन्सेस कटिंग कशी करायची, म्हणजे कट करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला सविस्तर म्हणजे सोयीस्कर पडेल. तर हा बघा, हा प्रॉपरली माप आहे प्रिन्सेस कट करायला. आपल्याला 1.5 इंचाचा टक्स देतो आपण 28 छातीच्या मापाला. तर इथं बघा, कट करून घ्यायचा व्यवस्थित आणि आहे तो माप इथं ठेवून घ्यायचा. तो ठेवल्यानंतर जो पॅटर्न आपण ठेवलेला आहे त्याच्यावर आखून घ्यायचं. जर तुम्हाला डायरेक्टली कपड्यावरती कटिंग करायची असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने तुम्ही प्रॉपरली कापडावरती कटिंग करू शकता. माझ्या पद्धतीने मी हा तुम्हाला तुमच्या माहितीसाठी पॅटर्न काढून दाखवते. शक्यतोवर मी पॅटर्न काढून ठेवलेले नाहीत, मी प्रॉपरली डायरेक्टली कपड्यावरती कटिंग करते प्रिन्सेस कटिंगची. तर हा पुढचा गळा येईल आणि हा मुंड्याचा भाग येईल. तर इथं बघा, इथं 3.5 इंचावरती टिक मार्क करायचे आणि इथे 1 इंचचा टक्स द्यायचा आहे. कारण 28 छातीच्या मापाला एक इंचाचा टक्स भरपूर होतो आणि इथं 0.75 इंचावरती टिक मार्क करायचे आहे. तर इथं प्रॉपरली आपला टक्स येतो आहे इथं. आणि नंतर मग आहे ना इथून 3 इंचावरती म्हणजे तो मध्य भाग, मध्ये सेंटरपासून इथं टिक मार्क करायचे आणि आहे त्या आकारामध्ये आता तुम्हाला मी आकार दाखवते बघा, अशा प्रकारे असा आखून घ्यायचा व्यवस्थित, असा. आणि ते झाल्यानंतर इथं 3 इंचावरती इथून टक्सला आकार द्यायचा. हे बघा, असा आकार द्यायचा, म्हणजे हा प्रॉपरली आपली कटोरी ही व्यवस्थित बसते असा आकार दिल्यानंतर. आणि इथं इथपर्यंत आखून घ्यायचा 0.75 इंचापासून. नॉर्मली भाग कट करायचा आहे आपल्याला. तर बघा, ही झाली प्रिन्सेस कटिंग. आणि पाठीचा भाग आहे तोच भाग वापरायचा तुम्ही, पाठीचा भाग आहे तोच, फक्त ह्या पुढच्या भागासाठी प्रिन्सेस कटिंग ज्याला पाहिजे असेल त्याला कट करण्यासाठी हा प्रिन्स कटचा वापर करायचा. तर बघा, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुढचे व्हिडिओ बघायचे असतील तर तेही मला कमेंट करून सांगा. मी स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तीच आता पुढचा व्हिडिओ येईल तीच छातीच्या मापाचा. तर कमेंट करत चला, म्हणजे माझ्या लक्षात येईल. काही चुकीचं वाटलं ते पण सांगा, म्हणजे मग काही बरोबर असेल किंवा काही राहून गेलं असेल माझ्याकडून ते पण मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, म्हणजे मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगेल. तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि मापं काढल्यानंतर मग हे बघा, असं माप टाकून ठेवायचं, हा की कोणत्या छातीचा माप आहे, 28चा आहे तर मग 28चं असं. आणि प्रॉपरली व्यवस्थित कटिंग झाल्यानंतर ती एका कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायची, म्हणजे ती सेफ्टीसाठी. हे बघा, एकाच मापामध्ये तुम्हाला दोन्ही पण मापं मिळून गेले, म्हणजे मग तुमच्या लक्षातच आला असेल. जर बऱ्याच ताईंना जमत असेल तर त्या दुसऱ्या पण छातीच्या भागाचं हे अशा प्रकारे व्हिडिओ काढू शकतात, म्हणजे पेपर कटिंग करू शकतात. इथं अर्धा इंचावरती कट करायचं आहे. तर हे बघा, आपले प्रॉपरली सगळे माप झालेले आहेत. आता पुढील माप आहे तीच छातीचा, तो त्याचा व्हिडिओ तुम्हाला बुधवारी येईल. तोपर्यंत ह्या छातीच्या मापाची तुम्ही पेपर कटिंग नक्की करा आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे मी, तुमच्या लक्षातच आला असेल. आणि हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून द्यायचे. तर मग चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत दिलेल्या पॅटर्नची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला तो त्या पॅटर्नवरती कापलेला मापाचा ब्लाऊज व्यवस्थित बसला का.